आजीचे जेवण. एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती बाजारात गेली.
मिरचीला मिरची
बाजारातून तिने भाजीपाला आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जातात टोपलीतून बाहेर पडले एक वांगे.
मीच आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे.
तोच भोपळा म्हणाला,
मी मोठा आहे म्हणून मीच आहे तुमचा राजा.
टोमॅटो चिडून म्हणाले,
मी आहे लालेला म्हणून मीच तुमचा राजा.
कांदा म्हणाला,
माझे ऐका, सर्व भाज्यांचा चवदार करणारा मीच आहे राजा.
गाजर आणि काकडी भांडण सोडविण्यासाठी
मी आहे, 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 मी आहे.
धडपड करू लागली. पण कोणीच ऐकेना. तेवढ्यात आजीबाई परत आली होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले आणि झक्कास भाजी केली. भोपळा कापून भाजी केली. वांगी भाजून भरीत केले. काकडी चिरून कोशिंबीर केली.
काकडी काकडी
भाज्यांनाही गंमत वाटली. गट्टी झाली.
ये
मिरची वाटून चटणी केली. गाजर किसून हलवा केला. नातवासाठी ताट वाढले. नातवासाठी ताट वाढले. मग थाटात जेवण झाले. Thank you.
Bye. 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 Bye.